चला, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा इडोळी भाषा प्रयोगशाळेत भाषिनी या ॲपचा वापर मुले शिकलेली आहेत. शिकली का तू वेदिका? हां, तर भाषिनी या ॲपचा डेमो तू आज आम्हाला दाखवणार आहेस. कुठे आहे तुझं ॲप? निवडलं तू ॲप? काढलं? हां, हे ॲप आता तुझा मोबाईल मिराकास्ट करून तू टीव्हीला पण जोडलेला आहे, ओके? म्हणजे आता तू जे बोलणार किंवा तू जे टाईप करणार ते टीव्हीमध्ये पण दिसणार, त्याचा आवाज पण येणार. कशा प्रकारे या ॲपचा तू आता वापर करणार आम्हाला सांग. आता इथे तुझ्याकडे भाषिनीमध्ये काय काय पर्याय दिलेले आहेत? बोट ठेवून सांग.
भाषिनीमध्ये मला भाषिनीमध्ये मला पाच ऑप्शन दिलेले आहेत.
बोट ठेवून असं.
त्यापैकी मजूर, संभाषण, आवाज, दृश्य शब्द, ब्राउज करा.
हां, तर यापैकी आता तू कोणता पर्याय निवडणार आहेस?
आवाज.
आवाज. आता थांब. हां, निवडला.
हो.
आता काय करायचं आहे आपल्याला?
हे.
हां, कर. आता तुझ्या मनातील वाक्य.
आई, मला जेवण दे.
आलं तिथे? पूर्णविराम दिला. टीव्हीवर पण दिसत आहे सर्व विद्यार्थ्यांना, आई मला जेवण दे. आता काय करणार तू?
आता भाषांतर.
भाषांतर करा. तुझ्या मोबाईलवर हे क्लिक करणार. कर. झालं भाषांतर? हां, काय झालं भाषांतर? वाचता येईल तुला?
हो.
कर प्रयत्न वाचण्याचा.
आई, मला जेवण दे. Mom, give me some food.
आणि आता आवाज दाखव सर्वांना त्याचा.
आई, मला जेवण दे.
इंग्लिशमध्ये.
Mom, give me some food.
म्हणजे आता तुला हे वाक्य वाचता जरी आलं नाही, तुम्हा सर्वांना, वेदिकाने ते वाचलं, परंतु तुम्हाला जर वाचता आलं नसतं ते, तर तुम्हाला कोणाच्या मदतीची गरज आहे का तिथे?
नाही.
नाही. तुम्हाला त्याच ठिकाणी आवाजामध्ये ते वाचून दाखवल्या जाणार आहे. आहे का नाही उपयुक्त हे ॲप?
हो सर.
सर्वांनी घेणार?
हो सर.
आणि आपल्या आता तुम्हाला कळालेलं आहे, याच्या आधीच आपण इतर मुलांना सुद्धा डेमो दाखवलेला आहे. तर आता तुम्हाला कळाल्यानंतर तुम्ही किती जणांना मदत करणार हे ॲप घेण्यासाठी?
आम्ही आमच्या जवळपास जेवढ्या मुलांचे घर आहेत तेवढ्या मुलांना.
किती, एक आकडा सांगणार? तू किती मुलांना मदत करणार आज?
मी आज 10 जणांना.
10 जणांना. शाबास, टाळ्या वाजवा तिच्यासाठी. याला म्हणतात चेंज मेकर. काय झाली वेदिका आपल्या शाळेची? Change maker. आता ती 10 जणांना मदत करणार आहे. आर्या?
पाच.
तू पाच जणांना नक्की करणार? मला उद्या नावे सांगणार? ठीक आहे. तू? तू पाच जणांना. ओके, बघूया. आणि काही अडचण आली तर उद्या पुन्हा आपण भेटूया. ओके.